हा बघा भुईमुग खूप छान दिसत आहे सध्या. आणि मुगाच्या शेंगा आता वाळतील, काढाव्या लागतील ते आपल्याला.
काय नाही, जरा बारक्याला जरा खोकला यायला होता.
होय, घेतल्या का गोळ्या? सर्दी, खोकला, ताप, हा आता घ्यायच्या गोळ्या, ते सगळं व्यवस्थित काळजी घ्यायची काय.
तोंडात काय तर घालावं का काय लय कडू लवचिक बोट रे. सराव झाला वतकी धड दिशी संपत आले ना.
त्याला देऊन येणार.
टाकायला येतो इथं मी टाकतो माझे म्हणजे
ए, ते धुवून काढ ना जरा तिथं पाण्यात, त्या पाण्यात.
आमटी. आता हे उडीद काढायला आलाय आणि हे बघायला आता म्हणजे काढण्यासाठी लेबर आले होते बघायला. तर पाच हजार रुपयाला पिशवी अशा पद्धतीनं काढून देतो म्हणतात. म्हणजे साधारण आपल्या तीन पिशव्या जर वरल्या धरल्या, म्हणजे मागचा तो आहे तो दोन दोन पिशव्या नंतरचा आहे, पण वरल्या जर तीन पिशव्या जर म्हणल्या तरी पंधरा हजार रुपये एवढा रोजगार होतोय. पण आता हिला नाही काढावं लागणार आहे, कारण ऊन पडलेला आहे, पुन्हा जर पाऊस आला तर मग उडीद वाटोळा होऊ शकतो. बघूयात आता कसं ठरतंय ते, बघून गेलेत फक्त आणि सांगतो म्हणलेत, बघू आता.
आज पप्पाने बिर्याणी आणलेली आहे. तीन आणलेली आहे, तीन आणलेली आहे. ती मी बनवू का? आता इथं डब्याचा आकार आलेला आहे.
हे नॉनव्हेज आहे. ह्याला असं करून खाता. लिंबूचा रसच नाही.
हम्म? आपला की घरचा.
दुर्गादेवीचं चांग भलं, बागपतीबाईचं चांग भलं.
तर सकाळी या ठिकाणी जे सोयाबीन मुलांनी काढलेलं आहे, गडी लावून आपण काढलेलं, तर आता मी आणि बायको या ठिकाणी गोळा करतोय. कारण आता या अशा पद्धतीनं सोयाबीन मस्त आलेलं आहे. आता लेबर जर म्हटलं तर साधारण सहा हजार रुपये, साडेपाच ते सहा हजार रुपये एकरी काढण्यासाठी आणि गोळा करून नेण्यासाठी ते मागत आहेत. आपण जर उत्पन्न उत्पादन खर्च जर कमी केला तरच आपलं उत्पन्न वाढणार आहे. ह्या हिशोबाने आम्ही काय केलं आहे, मग सकाळी एवढं काढून घेतलं आणि आता आम्ही गोळा करतोय दोघंजण मिळून अशा पद्धतीने हे ठिकाणी. तर त्याच्यामुळं काय झालं आहे की हे एक एकरचं जे क्षेत्र आहे तर ते दोन ते अडीच हजार रुपयेमध्ये काढून झालेलं आहे. आता आम्ही गोळा करतोय, म्हणजे तीन हजारापस्तर जर म्हटलं तर आपली एक म्हणजे एक एकरची जी काय सोयाबीन आहे ते काढून गोळा करणे होते. आणि असं जर म्हटलं तर सहा हजार रुपये जातात. त्याच्यामुळे आपले पैसे थोडेसे वाढतात, थोडंसं आपल्याला कष्ट होतं. गोळा करायला काय एवढं टेन्शन नाही, काढून टाकलं की गोळा थोडं थोडं आपण करत राहायचं. ऊन भरपूर पडलेलं आहे त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायचं नाही त्याचं. आणि लगेच रान रिकामं झालं की या ठिकाणी पुन्हा लगेच कुळवणी करून काहीतरी पेरणी करायची, कारण हे हलकं रान आहे इकडं शेततळ्याकडलं. तर आता आम्ही आता हे गोळा करतोय दोघंजण मिळून. तर हे पूर्ण झालेलं आहे गोळा करून, बघा काही वेळ लागला नाही. एक एकर जे आहे काढलेलं तर ते आपण गोळा केलेला आहे, थोडं त्या कोपऱ्यामध्ये तिथं राहिलेलं आहे. आणि मस्त आता हे रान पण मोकळं झालं आणि आता लवकरच पेरणार आहोत आम्ही.
तर आम्ही दोघांनी हे पूर्ण गोळा केलेला आहे सध्या. आता सोयाबीन गोळा करून आता थोडा वेळ शेळ्यांना इथं सोडलेला आहे गोट्याच्या जवळच.
एक तर महिना काळ होऊनच आले वाटतंय.
<laughs> ठीक आहे.